नमः पार्वती पतये.
आज चौदा मे, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती. मराठा साम्राज्याचे दुसरे शासक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजीराजे शिवाजीराजे भोसले यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुण्याजवळील पुरंदर किल्ल्यावर झाला असून Sambhaji Maharaj हे मराठा साम्राज्याचे पहिले शासक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची पहिली पत्नी सईबाई यांचे पुत्र होते. सईबाईंच्या मृत्यूनंतर त्यांचे संगोपन छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई मासाहेब जिजाऊ यांनी केले. कधीही लढाई न हरणारा राजा आणि दुश्मनांच्या तोंडचं पाणी पळवणारा राजा म्हणून छत्रपती संभाजीराजे यांना ओळखलं जातं. छत्रपती जागला राजा, अभिमान मर्द मराठ्या छातीला, स्वराज्याचा ज्याला लागतो ध्यास, रयतेचे रक्षण ही एकच होती मनी आस, दुश्मनांना वाटते ज्याची भीती, असे होते संभाजीराजे छत्रपती. मृत्यूलाही मात देई असा त्यांचा गनिमी कावा, झुकले नाही डोळे कधी असा शिवबांचा छावा. शृंगार होता संस्कारांचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा, शत्रूही नतमस्तक होई जिथे, असा पुत्र होता छत्रपती शिवरायांचा. रुद्राचा अवतार अन वाघाचा ठसा होता, अरे सह्याद्रीला विचारा तो शंभू राजा कसा होता. इतिहासातील एक पराक्रमी योद्धा, राजकारणी, साहित्यिक व रसिक असं मिश्रण एकाच राजाच्या नशिबी आलं. मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ आणि शिर. दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरूया शिवसिंह छावा. शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक, धर्मनिष्ठ आणि देशभक्तीचे प्रेरणास्थान असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांना news Marathi twenty four by सेवनच्या वतीने मानवंदना आणि जयंतीनिमित्त त्रिवार प्रणाम.